नमस्कार मित्रांनो, तर Jungle Cooking With Sachin या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीने कौल चिकन बनवणार आहोत. तर आज गावाकडच्या पारंपरिक स्वयंपाक शैलीत जिथे गॅस नाही, तवा नाही, तिथेच आपण नैसर्गिकरित्या मातीच्या कौलांचा वापर करून झणझणीत असं कौल चिकन बनवण्याचा अनोखा प्रयोग आपण आज करणार आहोत. तर मंडळी, कौल हे केवळ घर बांधण्यासाठी नसतात, तर त्याचा उपयोग स्वयंपाकासाठी केला जाऊ शकतो. ह्यामुळे चिकन मऊ, रसाळ आणि नैसर्गिकरित्या शिजतं आणि त्याच्यामध्ये त्याच्या चवीत खूपच असा भन्नाट फरक पडतो. तर चला, या हटक्या रेसिपीला आपण नैसर्गिकरित्या सुरुवात करूया आणि आपण आजची पारंपरिक चव चाखूया. तर सर्वप्रथम आपण मातीचा कौल स्वच्छ करून त्याला आपल्या चुलीवर ठेवणार आहोत, जेणेकरून तो गरम होईल. कारण गरम होत असताना ही नैसर्गिकरित्या थोडीशी ओलसर मातीतील सुगंध आपला हा कौल सोडतो, त्यामुळे चिकनला खूप वेगळी चव येते. तर आता आपण चिकनला मसाले लावून मॅरिनेट केलेला आहे, कारण मसाले मुरले की चिकन आणखी चवदार आणि खूप छान असं होतं. बघू शकता, ह्यामध्ये आपण तिखट, हळद पावडर, मीठ आणि आपले घरगुती मसाल्यांचा वापर करून ते ठेवलं. तर मंडळी, आता आपण गरम झालेल्या कौलावर थोडंसं तेल लावून आपण त्यावर चिकन ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, कौल चिकनचे आपल्याला खूप फायदे आहेत, तर त्यामधले तुम्हाला वैज्ञानिक फायदे तुम्हाला सांगतो. मातीतील नैसर्गिक खनिजे अन्नात मिसळतात, त्यामुळे चव आणि पौष्टिकता यामध्ये वाढते आणि मातीतलं शिजवलेलं अन्न आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. नैसर्गिक धूर आणि हळूवार गरम होण्याच्या प्रक्रियेमुळे अनोखी अशी मस्त चव तयार होते. तर मंडळी, हे चिकन शिजताना जसं दिसतंय तसंच चवीलाही लई भारी लागणार आहे मंडळी. तर कौलावर बनवलेला चिकन म्हणजेच एक वेगळाच अनुभव, अगदी पारंपरिक आणि नैसर्गिक चव आपल्याला यापासून मिळते.
I'm never feeling okay. Good days are so hard to find.
Just help me numb all the pain. I'm only one step from dying. My angels
तर मंडळी, तुम्ही कधी अशी हटके रेसिपी कधी ट्राय केली आहे का? तुम्हाला अशी भन्नाट गावरान पारंपरिक स्वयंपाक शैली आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला कमेंट करा आणि आपल्या ह्या Jungle Cooking withsachin या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
Just let me fall to my Just let me fall to my grave. Heart fails under pressure. Wonder if these bad days will last forever. So pessimistic from the past. All the good things end up in caskets.
तर आता आपलं फायनली चिकन तयार झालेलं आहे. कौलावरचं चिकन बघू शकता तुम्ही, एकदम असं मस्त आणि एक नंबर असं चिकन आपल्याला तयार झालेलं आहे मंडळी. तर आता आपण आपल्या ताटात हे चिकन काढणार आहोत.
Can't blame the people for trying. Just let me fall to
एक नंबर.